जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. पंतप्रधान पीक विमा योजनेचा हप्ता आणि अर्ज जमा करण्याचा आजचा अखेरचा दिवस असल्याने शेतकरी बांधवांनी राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आज गर्दी केली होती. कर्जदार शेतकऱ्यांसाठी पीक विमा उतरवणे सक्तीचे तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक असल्याने बहुतांशी कर्जदार शेतकरीच पीक विमा उतरवताना दिसून येत होते. आज अखेरच्या दिवशी जामनेर तालुक्यातील 12 ते 13 हजार शेतकरी बांधवांनी पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती तालुका कृषी कार्यालयामार्फत देण्यात आली आहे.
नमस्कार, आपण पाहता JBN Maharashtra news Jamner. आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील कृषी विकास कार्यालय या ठिकाणी. आपला भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. येथील बहुतेक नागरिक हे पावसाच्या अनियमिततेमुळे त्यांना बहुतेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्याचबरोबर त्यांना जो त्यांचे जे पीक आहे ते पिकाची नासाडी होण्याची बहुतेकदा शक्यता असते व त्याचमुळे त्यांना पुन्हा कर्ज ह्या प्रश्नाला त्यांच्यासमोर उभा राहतो. परंतु शेतकऱ्याला कर्ज काढायची वेळ येऊ नये यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शासनाकडून राबवण्यात आली होती व या योजनेचा आज शेवटचा दिवस असून आपण आज कृषी विभाग कार्यालय या ठिकाणी आपल्यासोबत कृषी अधिकारी जाधव साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या पीक विमा योजनेबद्दल अधिक माहिती. आपण त्यांच्याकडून हे देखील जाणून घेणार आहोत की या पीक विमा योजनेचा किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे व त्यांची संख्या किती आहे, आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
2017च्या खरीप हंगामाकरता प्रधानमंत्री कृषी विमा योजना यावर्षी लागू करण्यात आली. या योजनेचे वैशिष्ट्य अशी आहे की यामध्ये जे कर्जदार शेतकरी आहेत त्यांना ही योजना बंधनकारक असून जे बिगर कर्जदार शेतकरी आहेत त्यांना ऐच्छिक स्वरूपाची ही योजना आहे. यामध्ये अजून वैशिष्ट्य असं आहे की काही शेतकरी कुळाने जमीन किंवा भाडेपट्टीने जमीन करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना खुली करून देण्यात आली होती. विम्यासाठी बँकामध्ये दरवर्षी गर्दी होती, त्यासाठी आपले सेवा केंद्र म्हणजे CSC centre मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यासाठी जामनेर तालुक्यात एकूण 32 CSC centre उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यात जामनेर तालुक्यातील खरीप ज्वारी, बाजरी, सोयाबीन, भुईमूग, तीळ, मूग, उडीद, तूर, कापूस आणि मका या पिकांसाठी ही योजना लागू होती. ही योजना the oriental insurance company या कंपनीकडे जळगाव जिल्ह्याचं काम देण्यात आलेलं होतं. यात योजनेमध्ये पीकनिहाय साधारण 2 ते 5% इतकाच विमा हप्ता भरायचा होता आणि बाकी 41 ते 92% शासन यामध्ये विमा हप्ता भरणार होते. आज विमा भरण्याचा हा शेवटचा दिवस होता, 31 जुलै. आज बहुतांश ठिकाणी तालुका प्लेसला बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आलेली आहे. ज्या स्थानिक पातळीवर ज्या बँका आहेत त्यामध्ये फारसा गर्दी नव्हती. जामनेर तालुक्यासाठी पीक विमा भरण्यासाठी लोकांना सुविधा असावी म्हणून विहित नमुन्यातील अर्ज आम्ही 21,000 उपलब्ध करून आमच्या क्षेत्रीय कर्मचारी कृषी सहाय्यकामार्फत ते संपूर्ण गावांमध्ये गावोगावी वाटप करण्यात आले. बहुतांश गावांमध्ये, बहुतांश म्हणण्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी बँका आहेत किंवा CSC centre आहेत अशा ठिकाणी आमचे कृषी सहाय्यक जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांना ते फॉर्म भरून देऊन परिपूर्ण माहिती त्यांना करून दिली आणि मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसिद्धी केलेली आहे. जे ऐच्छिक शेतकरी आहे त्यांनी ते अर्ज त्यांच्याकडून भरून घेऊन जे मिनिमम कागदपत्र आहेत ते सादर केलेले आहेत. आज अखेरपर्यंत ही यामध्ये साधारणतः 1200-1300 अर्ज आतापर्यंत शेतकऱ्यांना भरून दिलेले आहेत. त्यात काही शेतकरी परस्पर बँकेमध्ये किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन त्यांनी भरले असणार आहेत. हा निश्चित आकडा अद्यापर्यंत आमच्या हाती आलेला नाही. पण ही योजना जी आहे ही पेरणीपासून तर काढणीपर्यंत ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती यामध्ये येणार आहेत त्यासाठी विमा संरक्षण लागू राहील. त्यात विशेष करून नैसर्गिकरित्या लागलेली आग आहे, वीज कोसळणे, गारपीट, चक्रीवादळ, पूर, भूस्खलन, दुष्काळ आणि पावसातील खंड, त्याचबरोबर कीड आणि रोग मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यास आणि त्यामुळे नुकसान उद्भवल्यास त्यासाठी सुद्धा ही योजना ही लागू आहे. अशा प्रकारे या योजना जामनेर तालुक्यामध्ये राबवण्यात आली असून पुढील जे काही नेमके किती अर्ज यामध्ये भरण्यात आले या वित्तीय संस्थेमार्फत जेव्हा त्या अंतिम भरण्यात येतील तेव्हा तो आकडा निश्चित आपल्या हाती येईल.
तर आपण पाहिलं तर आपल्याला जाधव साहेबांनी याबद्दलची अधिक माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे बँकांमध्ये ज्या ह्या योजनेचे फॉर्म हे भरण्यात आलेले होते व बँकांमध्ये गर्दी होऊन शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी CSC सेंट्रलसुद्धा निश्चितच या योजनेमुळे जीही काही नैसर्गिक आपत्तीपासून शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे ते झाल्यावर शेतकऱ्यांना कर्ज काढण्याची वेळ येणार नाही व या योजनेचा पुरेपूर असा लाभ बहुतेक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.